चालू कुस्तीचा मध्यान्हाचा स्कोर 7-0. 7-0.
चेतन चव्हाण वाशिम. संपलेल्या कुस्तीमध्ये ब्ल्यू कॉस्ट्यूम चेतन चव्हाण वाशिम विजय. आर्यन पवार जळगाव रेड कॉस्ट्यूम, विशाल शेमकर पुणे जिल्हा ब्ल्यू कॉस्ट्यूम. चला पैलवान. चालू कुस्तीनंतर जय पाटील ठाणे ग्रामीण red costume, Soham Kumbhar Kolhapur blue costume.
झालेल्या कुस्तीमध्ये सिद्धेश वसवे पुणे शहर विजय.
Sarthak Ghawate red costume, Mrunal Patil Kolhapur blue costume. चालू कुस्तीनंतर तुषार सारुकते नाशिक जिल्हा red costume, Sushant Patil Kolhapur blue costume तयार राहायचंय.
संपलेल्या कुस्तीमध्ये ब्ल्यू कॉस्ट्यूम विशाल शिळीमकर पुणे जिल्हा विजयी. जय पाटील ठाणे ग्रामीण हात वर कर. जय सोहम कुंभार, जय पाटील आहे का? चल. 71 kilo Sarang Patil Kolhapur red costume, Irfan Pathan Sambhajinagar blue costume. Gund sir.
Ajay Maske red costume मध्ये चला. स्वयं नवले बीड ब्ल्यू कास्टूम मध्ये चला.
झालेल्या कुस्तीमध्ये मृणाल पाटील कोल्हापूर विजयी.
दर्शन, त्याच्यानंतर दर्शन सानप नाशिक रेड कास्टूम मध्ये तयार राहायचे. मितेश पहाडिया छत्रपती संभाजीनगर ब्ल्यू कास्टूम मध्ये तयार राहायचे.
100.